हाय फ्रेंड, शुभ सकाळ. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज आहे आपली बायकांची सकाळ सकाळची गडबड जेवणाची. तर आपण छान असं स्वयंपाक बनवणार आहोत आज. तर छान मी बिरडा घातलेला आहे, पाहू शकताय भरपूर बिरडा काढलेला आहे. माझ्या मिस्टरांनी खूप आज मला मदत करण्याचं ठरवलेलं आहे, तर प्रत्येक गोष्टीत मला मदत करत आहेत. तर मी विरडा काढून झाला, खोबरा खिसून झाला आणि इकडे आता आमच्या आवारामध्ये मी दूध घालणार आहे. तर आमचा शेतकरी मामा, शेतकरी राजा म्हणजेच की आपला नाग नागभाऊ, तर त्याच्यासाठी मी दूध ठेवलेलं आहे. तर चला आता फटाफट जेवण करून घेतलेलं आहे आणि खोबऱ्याची चवसुद्धा करून झालेली आहे. छान अशी मी बनवलेली आहे चव आणि पीठ मळून घेतलेलं आहे मी आता. <clears throat> तर आपल्याला मोदक बनवायचे आहेत. चला तर माझा मोदक कसा बनतोय नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की मी मोदक कसं बनवलेलं आहे. इतके पण मला काही छान येत नाही, तरीसुद्धा पाहू शकताय कसं बनवलेलं आहे मोदक. माझे मिस्टर मदत मदत करत आहेत मला मोदक बनवण्यासाठी. तर हे झाले आपले मोदक बनवून. <clears throat> तर मी आज फटाफट सगळं काम आवरून घेतलं आणि पूजेची वेळ झालेली आहे आता. तर इकडे घेतलेली आहे मी पूजा करायला. तर पाहूच शकताय तुम्ही. तर इकडे हळदी कुंकू दिलेला आहे. माझ्या सासू बसलेल्या आहेत, जावा आहेत. तर ह्या माझ्या जाऊबाई आहेत. आणि आता आपण ताणा ओवसून घेणार आहोत पहिलं प्रथम. तर हे आणलेले आहेत ताणे, मी जे व्हिडिओमध्ये कालच्या टाकलेलं होतं <clears throat> बाजारातून.
मग आता मिक्सर होतील ना ते पान घेतल्यावर. ये. उचला हे उचला तो.
तर हे ताणे आता ओसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आमच्याकडे असे ताणे ओवसतात, पाहू शकताय.
बोलताना येईल ना. नागोबा खंडोबा तू माझे बंधवा, तुझा ये विस्तार वारू दे तसा ढोरा गुरांचा, पोरा बालांचा, भावा बांधवाचा.
<clears throat>
नागोबा खंडोबा तू माझे बंधवा, तुझा ये विस्तार वारू दे तसा ढोरा गुरांचा, पोरा बालांचा, भावा बांधवाचा.
तर अशा प्रकारे ताना ओसून झाला आणि मग आपण आता घेणार आहोत अभिषेक करायला. तर दही दुधाने आपण नागाची अंघोळी करणार आहोत आणि मग पूजा करणार आहोत. छान असं दही दूध घालायचं, पाणी घालायचं आणि मग छान हळदी कुंकू वाहून आपण व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. तर माझ्याकडे आहे माझ्या देवारामधली पिंडसुद्धा, छान अशी छोटीशी पिंड आहे, दिसली का तुम्हाला? तर इकडे पिंड आहे आणि मी पिठाचं नागसुद्धा बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी पूजा करून घेतलेली आहे घरच्या घरी. कशी वाटली पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा की माझी कशी झाली पूजा. <clears throat> तर पूजा झालेली आहे आणि आता माझे मिस्टर नारळ फोडून घेणार आहेत. तर मी छान असं नैवेद्य वगैरे ठेवलेलं आहे, जेवढं बनवलं तेवढं छोट्या छोट्या वाट्यांमध्ये. तर इकडे हे पाहू शकताय माझं छोटंसं पिंड पिंड आणि नाग आहे. तर पिठाचं सुद्धा आहे आणि मी बनवलेलं सुद्धा आहे. तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये आणि लाईक करायला तर बिलकुल विसरू नका. कशी झाली माझी पूजा? आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट कराच करा. तर अशा प्रकारे माझी ही पूजा झालेली आहे. पाहू शकते की मी किती छान गोकर्णीची फुलंसुद्धा ठेवलेली आहेत आणि इकडे माझ्या सासूबाई आहेत. त्या एक नंबरला बसलेल्या त्या माझ्या सासूबाई, ह्या चुलत सासूबाई आणि ह्या पण चुलत सासूबाई आहेत. तर मी त्यांचा नमस्कार केलेला आहे आणि इकडे आहेत माझ्या जाऊबाई. चला तर आता छान अशी पूजा झालेली आहे आणि थोड्या वेळाने मी जेवण वाढून घेणार आहे. तर पाहू शकते माझ्या चेहऱ्यावरती मी फक्त पावडर लावलेली आहे आणि लिपस्टिक, पण इतक्या पिंपल्स आलेले आहेत ना गालावरती की काही कळतच नाही काय करावं. तर हा आहे आमचा पॉम्पी. त्याला मी मोदक खायला दिलं तरीसुद्धा त्याला उठायची इच्छा नाही आहे बिलकुल. त्याची आज तब्येत खूप डाऊन आहे. तर इकडे घेतलेलं आहे जेवण. तर आज मी बनवलेलं पाच पक्वानाचं जेवण. तर इकडे सासूबाई बसल्यात, इकडे माझे मिस्टर, दीर, जाऊ आणि माझ्या त्या बाजूच्या सगळ्या सासू बसलेल्या आहेत. तर या जेवायला उपवासाचं उपवास उपवासाचं जेवण बनवलेलं आहे. कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. ही आहे माझी सासूबाईचं फोटो.